जळगाव जामोद तालुक्यातील उटी बुद्रुक गावात पतीकडून पत्नीची कुऱ्हाडीने हत्या. कार्यसंपादक मंगेश टाकसाळ यांची रिपोर्ट. जळगाव जामोद तालुक्यातील उटी बुद्रुक या गावात मध्यरात्री हृदयद्रावक घटना. पतीने झोपलेल्या पत्नीची कुऱ्हाडीने वार करून हत्या केली. मृत महिला लक्ष्मी पवन धुंदाळे यांची वय चोवीस वर्ष तर आरोपी पती पवन गजानन धुंदाळे याची वय अठ्ठावीस वर्ष. ही घटना आज पहाटे अंदाजे बारा वाजेच्या सुमारास घडली. सासरे, सासू पोलीस पाटीलांकडे धाव घेऊन पवनने लक्ष्मीला कुऱ्हाडीने मारले अशी माहिती दिल्यानंतर परिसरात खळबळ उडाली. पोलीस पाटील घटनास्थळी पोहोचले असता लक्ष्मी रक्ताच्या थारोळ्यात निपचित, मानेवर खोल जखमेसह आढळली. आरोपी पती पवनची धक्कादायक कबुली. वादामुळे आणि अपमानामुळे रागाच्या भरात कुऱ्हाडीने केला वार. दाम्पत्याला सात महिन्यांची मुलगी असून या अमानुष कृत्याने गावात शोककळा पसरली आहे. घटनास्थळी डॉक्टर व पोलीस दाखल, खुनाचा गुन्हा नोंद. पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली साई नेहा शेळके तपास करीत आहेत. अधिक अपडेट्ससाठी रहा सत्यशोधक न्यूजच्या सोबत.